महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान संचलित जुळे सोलापूर मध्यवर्ती बसव जन्मोत्सव महामंडळाच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रमाने तसेच मिरवणूक व डॉल्बी मुक्त करून उत्सव अध्यक्ष मेहुल भुरे यांनी एक आदर्श निर्माण केला आहे व खऱ्या अर्थाने काय कवे कैलास या महात्मा बसवेश्वरांनी दिलेल्या संदेशाची प्रचिती आणून दिली. अठ्ठावीस एप्रिल रोजी जुळे सोलापूर व शिवबसव चौकातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि व्यापाऱ्यांच्या हस्ते श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यंदाच्या वर्षी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असलेल्या पंधरा भगिनींना बसव शरणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कारांमध्ये डॉक्टर संस्कृती वळसंकर, निस्पृह वैद्यकीय सेवा, प्रमिला चोरगी, पत्रकारिता, मंजुषा दोरकर, संगीता पाटील, पोलीस अधिकारी, डॉक्टर अक्षता हळीगळी, वैद्यकीय सेवाकार्य, विजयश्री मच्छाले, सुवर्णा बेले, अर्चना कलखामकर, सरिता वाघमारे, भाग्यश्री केदार, भौरम्मा हुंडेकरी, योग शिक्षिका, सरिता अंकुशे, शलाका कुलकर्णी, समुपदेशक, बेन्सीर काझी कवचाळे आदींचा समावेश आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर स्मिता चाकोते, डॉक्टर कांचन उकरंडे, शिवसेना उपनेत्या सौ अस्मिता गायकवाड आदींनी या उपक्रमाचे विशेष कौतुक करून या महामंडळाचा आदर्श इतर मंडळांनी घ्यावा असे म्हटले. अक्षय तृतीय दिवशी सिव्हिल हॉस्पिटलमधील गरीब रुग्ण, नातेवाईक यांना मिष्ठान्न मिळावे हा उद्देश बाळगून तीनशे जणांना गोड अल्पोपहार देण्यात आला. या उपक्रमासाठी सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. कॉस्मोक्युअर रुग्णालयात आयोजित करण्यात आलेल्या मोफत त्वचारोग तपासणी शिबिरात पंचावन्न नागरिकांनी लाभ घेतला. यासाठी डॉक्टर सुनील तावसीकर यांचे विशेष सहकार्य लाभले. बसवेश्वर जयंती दिनी विजापूर रस्त्यावर असलेल्या महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र येथे वनौषधी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्राचार्य बालचिम यांनी जून व जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्याचे आश्वासन दिले. या उपक्रमासाठी पर्यावरणप्रेमी डॉक्टर मनोज देवकर यांचे विशेष सहकार्य लाभले. एकंदरीत महात्मा बसवेश्वर यांचे विचार समाजात पोहोचवण्याचे कार्य जुळे सोलापूर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाने केले आहे व सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. वरील सर्व उपक्रमांसाठी संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष मेहुल भुरे, खंडू सलगरकर, सचिव विश्वनाथ आमणे, सचिन कोठाने, गुरुरात अचलेरे, लिंगराज ख्याडे, राजेश शिवशक्ती, सचिन उप्पिन, तेजस बिराजदार कांबळे, संकेत गोटे, रवींद्र आमणे, गंगाधर पाटील आदींनी विशेष परिश्रम घेतले.